मान्सूनच्या गाडीला ब्रेक लागलाय अशा बातम्या आपण गेले कितीतरी दिवस झाले ऐकतोय, पण हे सगळं जरी असलं तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये अनेक भागांमध्ये पाऊस पडतच आहे. मुंबई असेल किंवा पुणे असेल या सगळ्या भागांमध्ये आज सकाळपासूनच पावता पावसाने कहर माजवलेला आपण सगळे पाहतोय. आत्ता हवामान विभागाने कोणत्या भागांना अलर्ट जारी केलेले आहेत? मुंबईमध्ये काही तासांसाठी रेड अलर्ट जारी केलेला आहे, त्याच्यामुळे हा नक्की कुठल्या कुठल्या भागांसाठी रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, महाराष्ट्रात पुढच्या काही दिवसांसाठी कशा प्रकारचं हवामान असणार आहे हे सगळं आजच्या वेदर रिपोर्टमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा आज सकाळपासूनच उरण असेल, नवी मुंबई असेल किंवा दक्षिण मुंबईचा जो सगळा भाग असेल, घाटकोपरचा सगळा एरिया असेल, डोंबिवली वगैरे या भागांमध्ये सकाळपासूनच मुसळधार अशा पावसाने हजेरी लावलेली होती. आणि हे सगळं पाहता बीएमसीने या संदर्भामध्ये ट्विट केलेलं आहे. त्यांनी काय म्हटलेलं आहे हे पहा. भारतीय हवामान खात्याकडून मुंबईत पुढील तीन तासांसाठी पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. आपत्कालीन परिस्थितीत मदतीसाठी किंवा अधिकृत माहितीसाठी बृहन्मुंबई महापालिकेच्या मुख्य नियंत्रण कक्षाच्या एकोणीस सोळा या संपर्क क्रमांकावर संपर्क साधावा. आता जो काही मुंबईमध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये पाऊस पडतोय यावरून महापालिकेने असं सांगितलेलं आहे की पुढच्या तीन तासांसाठी मुंबईमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि मदतीसाठी त्यांनी एक क्रमांक सुद्धा दिलेला आहे, तिथे संपर्क साधू शकता असं त्यांनी म्हटलेलं आहे. आत्ता मान्सून महाराष्ट्राच्या अजून अनेक भागांमध्ये, विदर्भ असेल किंवा उत्तर महाराष्ट्राचा अर्धपट्टा असेल, हा मान्सूनने अजून कव्हर केलेला नाहीये. तुम्ही जी नैऋत्य मान्सून, नैऋत्य मोसमी वाऱ्यांची जी ती इमेज बघितली, जी तुम्हाला गेले कितीतरी दिवस झाले आम्ही दाखवतोय, त्यावरून तुम्हाला कळेल की मान्सूनची अजून प्रगती झालेली नाहीये. असं असताना सुद्धा जी काही सध्या परिस्थिती तयार झालेली आहे किंवा जे काही बाष्प तयार झालेलं आहे त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रात काही भागांमध्ये पावसासाठी अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे. खास करून कोकणाच्या पट्ट्यामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडताना आपल्याला पाहायला मिळतोय. आत्ता कोणत्या भागांसाठी अलर्ट जारी केलेले आहेत हवामान विभागाने ते आपण पाहणार आहोत. ट्विट काय केलेलं आहे हवामान विभागाने ते सगळ्यात पहिल्यांदा तर आपण पाहूयात. आता हवामान विभागाने ट्विट करत असं म्हटलेलं आहे की काही जिल्ह्यांसाठी कोकण गोवा जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, तीस ते चाळीस किमी प्रतितास वेगाने वारे आणि हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, चाळीस ते पन्नास किमी प्रतितास वेगाने वारे आणि हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, चाळीस ते पन्नास किमी प्रतितास वेगाने वारे आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कोणत्या कोणत्या भागांना अलर्ट दिलेले आहेत हे मॅप वाईज आपण पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला सोपं जाईल तुमच्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचा अंदाज आहे पावसाचा हे समजायला. आता इकडे बघा, मॅप तुम्हाला दिसेल स्क्रीनवर. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कोकणाच्या सगळ्या पट्ट्याला, त्याचबरोबर विदर्भ असेल, मराठवाड्याच्या अर्ध्या भागाला, यलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. म्हणजेच काय तर या भागांमध्ये मुसळधार असा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आठ तारखेला सुद्धा रायगड आणि रत्नागिरीमध्ये येलो अलर्ट आहे आणि मध्य महाराष्ट्राचा अर्धा भाग असेल, पुणे, सातारा या भागांमध्ये सुद्धा येलो अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. जोरदार असा पाऊस या भागांमध्ये पडू शकतो असा अंदाज आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांना सुद्धा आठ तारखेला येलो अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. नऊ आणि दहा तारखेला जर आपण बघितलं तर कोकणामध्ये पावसाची तीव्रता कमी होणार आहे. कोकणातील कुठल्याच भागाला येलो अलर्ट जारी केलेला नाहीये. नऊ तारखेला सांगली, सोलापूर, लातूर, नांदेड या भागांमध्ये आपल्याला येलो अलर्ट पाहायला मिळतोय. त्याचबरोबर बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धामध्ये सुद्धा येलो अलर्ट आहे. दहा तारखेला सुद्धा कोकणातील अनेक भागांमधून पाऊस आपल्याला किमान नसल्यातच जमा असल्याचं दिसतंय. या भागांमधून पाऊस दडी मारणार आहे असं आपण बोलू शकतो, पण तो विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पडणार आहे. सोलापूर, बीड, धाराशिव या मराठवाड्यातील जिल्ह्यांना, काही जिल्ह्यांना, त्याचबरोबर सोलापूरला सुद्धा पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. आत्ता सॅटेलाइट इमेज जर तुम्ही बघितली, होसाळीकर यांनी सुद्धा जी इमेज ट्विट केलेली आहे त्यांनी काय म्हटलेलं आहे तर काही भागांमध्ये बाष्प तयार झालेला आहे, पावसासाठी अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे आणि याचाच परिणाम म्हणून अनेक भागांमध्ये सध्या आपल्याला मुसळधार असा पाऊस महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळतोय. दहा तारखेनंतर मान्सून पुन्हा सक्रिय होऊ शकतो. बंगालच्या उपसागरामध्ये हळूहळू एक कमी दाबाचा पट्टा किंवा कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होणार आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून अनेक भागांमध्ये महाराष्ट्राच्या पाऊस पडू शकतो असा सुद्धा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. अर्थात ही फक्त शक्यता आहे, अजून सुद्धा ते कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते तयार झालेलं नाहीये, ते ते होऊ शकतं अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि पुढे ते जर तीव्र झालं तर त्याचा परिणाम म्हणून जो मान्सून आहे तो महाराष्ट्राच्या पुढे सरकायला मदत होऊ शकते असा सुद्धा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. अर्थात हे जे पुढचं काही प्रेडिक्शन आहे हे आम्ही तुम्हाला पुढचे जे हवामानाचे अंदाज असतील त्याच्यामध्ये सांगूच, पण सध्या तुम्हाला काय हवामानाबद्दल कुठले प्रश्न आहेत, सध्या हे मुंबईतलं वातावरण तुम्हाला पाहायला मिळत असेल माझ्या मागे, म्हणजेच आता परळमध्ये मी आहे आणि माझ्या ऑफिसच्या बाहेर हे सगळं परळमध्ये वातावरण आहे. दक्षिण मुंबईमध्ये सध्या खूप सारा पाऊस पडलेला आहे आणि आत्ता कुठेतरी आपल्याला दिसतंय की पाऊस ओसरलेलं चित्र पाहायला मिळतंय, पण मुंबईमध्ये अनेक भागांमध्ये सध्या पाऊस पडून गेलेला आहे. पुण्यामध्ये पाऊस पडतोय, नवी मुंबईमध्ये पाऊस पडतोय, या भागांमध्ये पाऊस पडतोय माझ्या आजूबाजूच्या परिसरामध्ये, पण तुमच्या भागामध्ये सध्या पाऊस पडतोय का, तुम्ही कुठून येता, तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणखीन तुम्हाला जर काही हवामान रिलेटेड प्रश्न असतील ते सुद्धा कमेंटमध्ये मांडा. Mumbai Tak ला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.